नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नितेश राणे अजून बारका आहे, त्याला दाढी मिशी आल्या नाहीत, तो माझ्यासोबत काय भिडणार? ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी. भाजपाचा जातीवादी आमदार नितेश राणे यांनी सोलापूरमध्ये जातीवादी दंगली भडकवण्यासाठी, युवकांचे डोके भडकवण्यासाठी त्यांनी असं वक्तव्य केले. नितेश राणे यांच्यावर दाखल केलेल्या गुन्ह्याबद्दल मी सोलापूर पोलिसांचे आभार मानतो. त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता गुन्हा दाखल केला. तोडफोड करणाऱ्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आहे, मात्र त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी करत नितेश राणेंचा चांगला समाचार घेतला आहे. नितेश राणे यांच्या मनगटात नेट नाही, त्याला गडीपणा लागतो. कोणीही कोणाही सोबत भिडायला नितेश राणे अजून बारका आहे, त्याला दाढी मिशे अजून आल्या नाहीत आणि तो माझ्यासोबत काय भिडेल? तो जेव्हा शरद कोळी सोबत भिडेल तेव्हा त्याच्या अंगावर कपडेसुद्धा राहणार नाहीत, अशी जहरी टीका शरद कोळी यांनी आमदार नितेश राणे यांच्यावर केली आहे.
खरं तर मी या भाजपचा जातीवादी आमदार नितेश राणे यांनी सोलापूरमध्ये जातीय दंगल भडकवण्यासाठी, सोलापूर जिल्ह्यातील युवकांचे डोके भडकवण्यासाठी, जातीय तेढ निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीने त्याने वक्तव्य केलेलं आहे, भाषण केलेलं आहे. मी खरं तर पहिल्यांदा प्रथमतः सोलापूर पोलीस कमिशनर आणि पोलीस अधिकारी आणि पोलिसांचे मनापासून आभारी आहे आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी जातीवादी आमदार नितेश राणे हे कुठल्याही दबावाला न बळी पडता त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्या ठिकाणी फोडतोड करणाऱ्या, दगडफेक करणाऱ्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केला आहे. पण मला पोलीस अधिकाऱ्यांना हे सांगायचं आहे की आपण कुठल्याही शक्तीच्या बळी न पडता आपण गुन्हा तर दाखल केला आहे, परंतु एवढ्यावर न थांबता आपण नितेश राण्याला तात्काळ अटक करा, त्याला जेलमध्ये टाका, तरच ही कुठंतरी जातीय तेढ निर्माण करायच्या ही दंगली घडवण्याचं जे ह्यांचं षडयंत्र आहे हे कुठंतरी थांबलं जाईल.
त्यांना तुमच्याबद्दल प्रश्न विचारला गेला, मात्र त्यांनी आपल्याला ओळख सुद्धा दाखवलेली नाहीये. पण नेहमीच तुम्ही त्यांच्यावर सतत टीका करत असता, काय सांगाल? ते तर तुम्हाला ओळख पण दाखवत नाहीत.
अहो, मुळात नितेश राण्याच्या मनगटात न्याट नाही, त्याला गडीपणा लागतो कुणासंग पण भिडायला. ती अजून बारकाय हो. अहो, त्याला दाढी मिशा नाही आली, ती काय माझ्या संग भेटणार? ज्या दिवशी शरद कोळी संग भिडेल त्या दिवशी त्याच्या अंगावर कपडे देखील ठेवणार नाही.
ठीक.